श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय. श्रीपाद बाबा की जय. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ भक्तिसार अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. जय जयादी क्षीरब्धिवासा शेषशायी कमळहंसा नभोद्भव शोभा कमळवासा सुखविलासा रमेशा हे करुणानिधे दयावंता दीनबंधो दीनानाथा. पुढे रसाळ कवित्व कथा बोलवी की रसनेसी. मागील अध्याय रसाळ कथन की बारा मल्हार पवित्र स्थान तेथे अष्टदैवत पिशाच मिळून युद्ध केले नाथासी. या परी बारा मल्हार करुणे तीर्थ कुमार दैवत करुणे कोकण स्थानात कुडाळ प्रांत आडूळ गावात येऊन या राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गालयी महाकालिका दैवत आहे तयाचे दर्शना लवलाहे मच्छिंद्रनाथ पै गेला. ते काळिका दैवत ती खडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर. ते शिवहस्ताचे काळिकास्त्र स्थापन केले महिसी. त्या आश्रय करुणी दैत्य वधिले म्हणून शिवचित्त प्रसन्न झाले. म्हणून काळिका देवी वाहिले वरदान घेई का. वेदक कामना असेल चित्ती ते वर वरप्रदान मागे भगवती. एरे म्हणे अपर्णा प्रती मम कामना ऐकिजे. तव हस्ती मी बहुत दिवस बैसले अस्त्र संभारास. आणि जेथे धाडिले त्या कार्यास सिद्ध करून आले मी. बहुत वृक्षाचे भंगिता क्षिती मी श्रम पावले अंबिका हस्ती. परी माते विश्रांती सुखा सुखवासा भोगू दे. मग अवश्य म्हणून उमा रमण तेथ केले तेचे स्थापन. ते उग्र दैवत अति म्हणून अद्यापि आहे कलिमाजी. त्या काळिका दर्शनासाठी चित्त व्यग्र होऊन पोटी मार्ग लक्षुनी तयासाठी संचार करता झाला. देवी प्रती करुणी नमन म्हणे माय व आश्चर्यपण. म्या मंत्र काव्य केले निपुण त्या जला साय होई तू. तरी माझे हस्ते विराजून मम कवित्व विद्या गौरवून तया ओपुनी वरदान कार्या उदित होई का. ऐसे मच्छिंद्र बोलत वाणी क्षोभ चढला अंतकरणी. शिवहस्ते प्रळया समान जेवी जैसा मु मुचकंद त्यात मच्छिंद्र बोलणे. त्या काळिका देवीचे ऐकून तेने क्षोभले अंतकरण. प्रळया समान जेवी जैसा मुचकंद निर्दि श्रमोनी निर्दिष्ट ते काळ यवन गेला तेथ. निद्रा बिघडता क्रोधानळात प्रसर झाला त्या समयी की प्रल्हाद पडता परम संकटी. विष्णू हृदय क्रोध दाटी प्रगट झाला कोरडे काष्टी. राक्षसा लागी निवटावया तैसी काळिका हृदय सरिता उचंबळली क्रोध भरिता. मच्छिंद्र लागी मही सिंधू अर्था मिळवू पाये लगबगे की क्रोध नोये वडवानळ. मच्छिंद्र अब्दी अपार जळ प्राशु पाये उतावेळ अर्थ समय जाणून या म्हणे नष्ट अनिष्ट पतिता मी. भवपाणी श्रमले असता त्यातची माते दुःख वार्ता शिनवू पासी पुढारा तुवा कवित्वा विद्या निर्मून. माते मागसी वरप्रदान परिवर नोये मजला विप्र विघ्न करू आलासी दुर्दुग्धे. अरे मी आपला भोग सारून निवांत बैसले सेवित स्नान. तै तै तू माते वरागोऊन शिनवू पासी दुरात्मया. तरी आता मम लोचनी उमा न राहे जाये फिरोनी ना तरी आगळीक होता करणी शासन काळ लाभसील. मी शिव करीचे अस्त्र तव करे राहीन काय विचित्र की करी कवळुनी न नरोटी पात्र भिक्षा मागे श्रीमंत. किंवा पितळ धातूची मुद्रिका रचली ते हिरा हिरकणी वेढका घडली तेवी तू ते कामना स्फुरली सर सर माघारा. की वायसाशे धवळारी हंसबाळ करी चाकरी तन्नाये दुराचारी इच्छू पाये मम काष्टा. रावरंकाचे पंक्ती आला आला परिश्रेष्ठता त्याला की सिंधूची कूपस्थानी ठेला नांदत की आवडीने. की दा दीप तेजा ते पाहुनी वास दीप तेजा ते करियास तन्नाये शक्ती अस्त्रास तव करी वस्ती प्रारब्धे. आला विचारिता पांडित्यपण तो अजारका पुसेल कोठून तन्नाये मूर्खा जाण आलासी येथे दुरात्मया. आहा प्रतापी विनता सूत क्षीण चिलीट होऊनी मस्त तयासी समता करू पाहत तेवी येथे आलासी. अरे मी देवरुद्र करी असता तव करी वसू हे काय भूता तू ते काही शंका बोलता वाटली नाही दुरात्मया. तरी असो आता कैसे येथील जाईल पवी मुखास ना तरी जीतो पावसी नाश पतंग दीपा समजेवी. या उपरी मच्छिंद्र म्हणे देवी पतंग जळे दीपा सवी परी तैसे नोये माझे ठाई प्रताप पाही तरी आता. अगे मित्र बिंब ते असे लहान परी प्रताप ते जे भरे त्रिभुवन. तेवी तू ते दाखवून वश करीन समयी. अगे प्रताप जेवी पंडुसुतांनी वायुसुताचे श्वेती दावनी अक्षयी ध्वजी बैसवोनी कीर्ती केली महिवरी. की अरुण मित्रापुढी जोड तेवी तू ते दावीन चाड तरी दत्तपुत्र मी कोड जगी मिरविनी वेळे. देवी म्हणे भ्रष्टा परेसी कान फाडून तू आलासी इतुक्याने भया ते मज दावीसी परी मी न भी सर्वता. हाती घेऊनी कर कंकण शेंदूर आलासी भाळी चर्चून परी मी न भी इतुक्याने सर सर परता हे भ्रष्टा. अरे तुझी उत्पत्ती मज ठाऊक की दिवर जाण तुझा जनक तरी तू मत्स्य मीन धरून कौतुके निर्वाह करी बा उदराचा. तरी तुझा अस्त्रविद्या निपुण काय असा व्हावी दारिद्र्या कारण की अंधाचे जन्मचक्षु लावण्य सर्वता उपयोगी दिसेना. की बहुरूपी मिरवी शूरपण तरी ते खेळापुरते निपुण ते द्वंद्व जाळ सांभाळ सांभाळून वेल्हार आव्हाने आपुला. अरे माते दावीसी उग्र रूप दंभिका ठका महाप्रताप अहंकृती मनाचे पाप मना माझी मिरवी. का तू ते वाटेल मी महाथोर की वैश्य केले भूते समग्र तैसा नोये हा व्यवहार शिवाश्रमी असे. उगवली दृष्टी करून वाकुडी पाहिन ब्रह्मांडाच्या उतरंडी तेथे मशका तव प्रौढी किमर्थ व्यर्थ मिरवावी. अगा मशक धडका हानी बळे तर का पडेल मंदराचळ. तेवी तू माते घुंगरडे केवळ निज दृष्टी आव्हानीसी. मच्छिंद्र म्हणे देवी एक बळीने वामन मानिला मशक परिपरिणामी पाताळ लोक निज दृष्टी दाविला. ऐसा एकता भद्रकाळी चित्त व्यवधान पडिले क्रोधानळी. मग प्रताप शिका ज्वाळा माळी कवळू पाहे मच्छिंद्रा. मग परम क्रोधे त्यासी बोलत म्हणे कवन प्रताप आहे तू ते तो मज दावी मशका येते वामन कृत्य बळी जेवी. मच्छिंद्र म्हणे बहु युद्धासी मिरवली सशिव कार्याशी ते मज दावी अहर्निशी परीक्षा घेईन मी तुझी. अगातरू वाढला गगनचुंबित परिवात शस्त्रे उजंबळत.
तेवी तू ते पंथ आज दृष्टी पडेल की अगे बहु जिंकिले समरंगी. अभिमान न ग वाढविला त्यांनी परी प्रारब्ध योगे करुणी छिन्न भिन्न होईल तो. ऐसे ऐकता भद्रकाळी देती झाली सिंहारोळी प्रगट होता अंतराळी ब्रह्मांड तेथे उजळले. शब्द करीत अति अचाट की सहस्र विजूंचा कडकडाट की अनंत अर्क उदयात मही लागी मिरवला. ते भद्रकाळी अस्त्रपूर्ण एरी असे अस्त्र नोहे ते सम समय प्रधान की देव देव दानवांचे मरण मही लागी मिरवतसे. ते अस्त्र नोहे बोलता वाणी की माया प्र प्र प्रळयींचा उदित अग्नी सकळा शांत उनी शून्यवदनी भक्षुनी राहे पंचभूता. ऐसी ते सकळ पूर्ण की वासव शक्तीशी भगिनी दारुण पाती झाली ऊर्ध्वगमन तेजपुंज मिरवणी. जव शब्द करता अति अचाट खचून पडती गिरिकपाट वनचर पळता ते मिळे वाट ठाई ठाई दडताती. अष्टदिग्गज अष्टदिक्पाळ परम हडबडले शब्द तुंबळ अति थडथडाट कापे केवळ मही लागी मिरवतसे. हे लावले समुद्र जळ हला हल्ले सप्त पाताळ मही मने मी रसाळ पाही नसे वाटते. उरगनाथ सहस्रफणी तोही उचली स्वमूर्धनी वा पा वाहू पाहे सकळावनी रसातळ भोगाते. ऐकुनी सबळ गडगडाट वरादंत सावरी नेटे कूर्म पुष्टी आपले हाटे मही लागी देतसे. ऐसे दाही दिशा झाले मानव दानव सर्व गळाले विकारा करुणी प्रगट वाहिले मही लागी मिरवतसे. सकळ झाली हडबडाट देव दचकले स्वर्गपीठ सोडून राहुनी विमानापेठ अंतराळी मिरवती. अंतराळी कडकडाट करता बोले मच्छिंद्र नेत म्हणे घाला येतसे अचाट जीवितो रक्षी जोगड्या. तुवा व्यर्थ केली केली रळी आता मैची होईल रांगोळी तरी तू स्वरूप येणे काळी स्मरणाते मिळवी मिळवी का. अगाधेसे वज्राश्रय करून त्या बाणागाचे होत चूर्ण त्यांना ये तू मही कारण क्षीण करसी जोगड्या. अरे हा सकळ मैपाट तो आज कर्या कालिया कर सपाट तरी आता काय पासी वाट मिरविसी कैसा जोगड्या. की धरा सबळ ती आंदोळली यावरी तरी भद्रकाळी तरी मच्छिंद्र धान्याची पिष्टवळी आता मिरवीन जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोले बोलीसी वाणी परी ते वृश्चिक कंटकाची खाणी दंश करता मज लागोनी त्याला मारीन निश्चये. मग भस्म जोळी कुच कुक्षी पोष्टी करी कवळुनी भस्म चिमुटी मंत्र अस्त्रा ते आणोनी पोटी वासव शक्ती जपतसे. मंत्री पाठ होता भस्म चिमुटी फेकिली तेव्हा गगनपंथी तवती तात्काळ वासव शक्ती प्रगट झाली तेजस्वी. जैसे सहस्र अर्क तेजाळ की उदय पावला भडाग्निगोळ.
काळिका विधान तम मंडळ निरसावया जातसे. काळिका कनक शकस्य पूजागी मानुनी प्रल्हाद मच्छिंद्र जोगी स्तंभापरी भस्मची मुठीत वेगी नरहरी रूपे प्रगटली. की परम क्रोधी वडवानळ भद्रकाळी ते समुद्र जळ प्राशावया उतावेळ गगनपंथे जातसे. ते वासवास्त्र अर्क चकरींचे भद्रकाळी अस्त्र शिवकरींचे अभय ते सवार प्रताप नगरीचे युद्धालागी मिरवले. की पाहणी पाहता हरिहर की एक मित्र एक चंद्र वाचस्पतीचे महात्म्य अपार उशना कवी मिरवितसे. की एक मेरू एक मंदार की वायू आणि जाय जायुकुमार तेवी भद्रकाळी वासवास्त्र गगना माझी मिरवती. की जेठिया माझी जरासंध तया भिडला भीम प्रसिद्ध की कपी माझी सुग्रीव द्वंद्व वाली लागी भिडतसे. तन्नाय उभय शक्ती युद्धा मिसळल्या गगनपंथी लोंबी जोंबी प्राणरती करू पाती एकमेका. मग तो एकची दंदनाट झाला सबळ ब्रह्मांड स्फोट विमानी पळविती देवता वाट चुकारपणी मिरवतसे. दोन्ही अस्त्रे बळवंत एकमेकांत प्रहार करत तेजेने प्रहारे भयाभीत दाही दिशा ते होती. परिती काळी अस्त्र देवता तिने ग्रासिले वासव शक्ती ते. मग अति क्रूर होऊन उन्मत्त मच्छिंद्रावरी चालिली. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्मची मुठीत. मग एकादश शस्त्राचे रुद्रमंत्र प्रगो प्रयोगी स्मरतसे. जेणेकरून एकादश रुद्र प्रगट झाले महाभद्र तेजपुंज नक्षत्र चंद्र काळिकास्त्र मिरवले. ते मा प्रळयाकार भयंकर रूपी अनिवार ते पाहताची काळिकास्त्र सुक्ती लागी प्रवर्तली सखा करुणी नमना नमन. स्तुतीस वाढोनी खनुनी रत्न परमभक्त सुक्तीचे कारण शृंगारिले रुद्राचे. ते नवरत्नाचा सुगम शृंगार भूषणी मिरविता एकादश रुद्र शांत होनी महाभद्र ऐलरूपी पावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र त्वरे प्रेरित तया साय धुमास्त्र महंत देवी मिरवतसे. तेने करुणी धुमधुमाकार माळवला मित्र ताराचंद्र. तया संधित वज्रास्त्र निममस्तकी भेदितसे. परिती चपळ काळिका देवी वज्रास्त्र धरिले तिने पायी. आपटी आपटिती झाली शैलाद्री शैलाद्रिमही उत्तर दिशे कारणे. तेने घ्याये शैल शै शैलाद्री पर्वत निमाचूर झाला नेमस्त. ती साक्ष अद्यापि हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नसेची. रामेश्वरापासून नेमस्त आणि गुर्जर देशपर्यंत मैत्री आहे नांदत पहिलं नसे महाराजा. असो ऐसे वज्रास्त्र सरले आणि धुमास्त्र ते गिळिले. ते पाहुनी मच्छिंद्र वैले वाताकर्षण जपतसे. ते सबळ वाताकर्षण लाभले होते मच्छिंद्रा कारणे. जे शुक्र मंत्र प्रदान संजीवनी लादली की वसिष्ठा धेनू झाला लाभ की ते विष्णूचे सुदर्शन मिळाले स्वयंभ. तेवी देत सुक्तिका गर्भ सुक्तास्त्र मिळाले. की यमा लागी यमन साधले की दमा लागी दमन लादले तेवी युक्ती मच्छिंद्र शोभले. देव सुक्तिका रत्न मिरवले की वज्रास्त्रे शुक्र विराजमान की देवता लादले अमृतपान तेवी दत्ताने सुक्तिकारण मच्छिंद्रा ते मिरविले. रत्नात मंत्रावळी देत कृपेची वरदवाळी भस्मची मुठी योजनी ते काळी प्रोक्षित झाला मच्छिंद्र. तव ते मंत्रास्त्र गुप्त काळिका देवी धरवात प्रवेश होताची वात कुंठित सकळ देहाचा पै झाला. तेने देवी विकळ झाली गगनाहुनी आदळली. तेने घ्याये ते अतिव्यापिली केविल दिसे मूर्छेने. परिमयी पडता ऐसे वाटले की मेरू मंदार कोसळले. तेने प्रहारे पर्वत भंगले तरु झाले रांगोळी. कित्येक सावजे झाली चूर्ण काही पळता रानोरान दचका पावती समुच्चय जन. देवदानव विस्मित असोती आवरण अवस्था मयी निचेष्टित झाली माता श्वेतनयनी विकळ देवस्था अवस्थेत मिरवली. प्राणरहित होऊ पाये मग वेगी स्मरणा उमाराय ते बा वाघबाट राहुनी तरुणोपाये जाऊनी पोचले कैलासा. जाताची श्रवणद्वारे बोबाट सावध होय कैलासनाथ की शिवकरीचे काळिकास्त्र अचाट संकटाते पडियले. तो हृदयी पाहे विचारून मच्छिंद्रनाथाचे झाले आगमन. मग नंदिकेश्वरी सिद्ध होऊन तया ठाई पातला. येताची देखे मच्छिंद्रनाथ धावून लगबगी अति त्वरित चरण कमळी कामनानीत मूर्त कमळ अर्पितसे. शिव उतरुनी नंदिकेश्वरी माऊके कळविला दशकमरी दशमकरी भेटून हृदय प्रेमलहरी आवळून धरितसे. म्हणे तानुले अति थोर करून दाविला चमत्कार मज करींचे काळिकास्त्र आजी जिंकिले पराक्रमे. नाथ म्हणे आदिनाथ ही त्व कृपेची बोध सरता बद्रिकाश्रमी राहुनी दत्ता स्रोत केले तुम्ही माते. शशमास महाराजा रक्षुनी माते प्रसन्न रवी केला तुम्ही दत्त त्या प्रसन्न कुळाचे उदित माते ओपिले कृपेने. शिव म्हणे बा असू अस्तु आता सावध करी काळिका दैवता. नाथ म्हणे वरद हस्ता मम मौळी स्पर्शावा. माझे मागणे आहे किंचित देऊनी स्वामीचे करावे श्रुत. जैसा संजीवनीचे अर्थ शुक्रवखाच्या फळला असे. मग सिद्ध सर्वेश वरदमौळी म्हणे कोण कामना उचित झाली तद तदनु अर्थ एकाळी लादसी तू वदवत्सा. नाथ म्हणे पंचवक्त्रा कवित्व करवेले साबरी पवित्रा त्या ते वर देऊनी वरद पात्रा काळिकास्त्र मिरवावे. जैसे तव करी बहु दिवस बसून अमित केले कार्यास देवी माझे वक्त्रास काळिकेने बसावे. जे जे कार्य लागे माते तदन तदनु तदनु कार्य व्हावे सरते आणि पुढे मंत्रकार्याती उपयोग व्हावे जयासी. ऐसे हे रीती वरदान द्याल जरी प्रसन्न होऊन तरी कामना समाधान निज देही नांदेल. अवश्य म्हणून उमारमन काळिका त्वरे तत्वरी ओपिन परी या समयी जीवित्वदान काळिके ते स्वीकारी. या परी मी ही उमानाथ उमारमन काळिका तत्व त्वत्करी ओपिन परी या समयी जीवित्वदान काळिके काळिकेने स्वीकारी. यावरी मी ही उमानाथ त्वत्कार्याशी आहे उदित. ऐसे म्हणून करतळी त्वरित भाष घेतली मच्छिंद्रे. मग चरणी माता ठेवून भस्मची बोटी घेऊन वातास्त्र मंत्राक्षरचन जपोनी बोलत असे वैखरी पूर्ण पाठ वैखरीसी. होता भस्मची मुठी फेकी तत्वता तेने हतगत होऊनी सर्वथा. काळिका देवी उठली उठोनी बैसली सावध होऊनी दाही दिशा पाहे न्याहाळूनी. तो अकस्मात शूळपाणी आपले दृष्टी देखिले. मग लगबगे येऊनी त्वरित शिवपदी मोळी सज्ज करी. म्हणे महाराजा आदिनाथ आजी जीवित्वा त्वा दिदले जैसे होये सर्पसत्रास तो मिरवला अस्तिक त्यास. तेवी आज मम प्राणास रक्षिता झालासी आदिनाथा. की भस्मासुराच्या पवनवाती आपण पडिता होता व्यापुती व्यावृत्ती. तेथे रक्षणा विष्णुमूर्ती कृपापात्री मिरविली. की शक्ती गाते सुमित्रा सुत पुढे होता रघुनाथ विकट होता हनुमंत प्रसन्न त्याते झालासे. की प्रल्हादाच्या कैवारासी नरहरी धावला अति उद्देशी तन्नाय आज तू मजपाशी मिरवलासी की कृपेने. ऐसा म्हणून काळिका देवी ऐसे म्हणून कालिका देवी वारंवार लागे पायी. या उपरे म्हणे दक्ष जावई मम मागणे आहे एक. देशील जरी कृपा करून तरी तुझ दे नागरत्न. देवी म्हणे उमारमन अर्थ कोणता बोलवा. शिव म्हणे बहु दिवस मम मम करी विराजलीस आता येऊनी मच्छिंद्रदास मच्छिंद्रदास जग उपकारी बसावे. हेची मागणे माझे आहे तुवा कृपा करुनी मज धावे. हे वचन ऐकून महामाय गदगदा हसी नली. म्हणे महाराजा पायांपाशी मी म्हणविते तुमची दासी इतुके गुह्य धरोनी मानसी दान मागता हे काय. जिकडे धाडाल तिकडे जाईल तुमची आज्ञा मज प्रमाण म्हणून इतुके गुह्य धरून दान म्हणणे अनुचित हे. जैसा वाचस्पती ज्ञान चाड आजा रक्षक आपुसे कोड तन्नाय माझिया पाड जल्पसी की महाराजा. की उड्डाण करावया अर्थी गो गोलांकुळा स्थवी मारुती तन्नाय मम प्रवृत्ती प्रयुक्ती जल्पता की महाराजा. की पियुष मृत्यू निवारणास स्थविता झाला बळीरस की टक्क्या करता महापरिस विनवितसे धनाढ्याला.
तन्नाये अर्पणा अपर्णापती गौप्य धरुनी करती विनंती परी श्ला श्लाघ्य सेवकाप्रती कदा काळी साजेना. तरी आता असो ऐसे मान्य करीन स्वामी शब्दास. मग बोलावनी मच्छिंद्रनाथास मच्छिंद्रदास जननी हृदय कवळेला. म्हणे बारे ऐक वचन साबरी विद्या कवी रत्न जेथे येईल माझे नाम तेथे सायमी असे. कवनार्थी असो कैचे मी प्रवर्तुनी उच्चारास ऐसे करील करतल देऊनी भाष्य समाधानी मिरवील. मच्छिंद्र आणि उमानाथ देवीने ठेवून तीन रात्र मग स्नेहसंपन्न बोल बोलत मच्छिंद्रनाथा ओळविले. या उपरी देवी शिवे देवीचा प्राणी पाणी मच्छिंद्रनाथाच्या कुपे ओपुनी अति गौरवे शूलपाणी स्वस्थानासी जातसे. मग मच्छिंद्र आणि उमानाथ देवी बोळवूनी स्वस्थानास येत. शिव पावले कैलासात मच्छिंद्रनाथा भेटुनी. या परी तेथून मच्छिंद्रनाथ उत्तरपंथे गमन करीत. तो समुद्र तीरी हरेश्वर दैवत गदातीर्थ पातला. गदातीर्थी करुणी स्नान येत हरेश्वरा दर्शना कारणे ते सुकथा वर्तले रसाळ पूर्ण पुढीले अध्यायी. वंदू आता शिवसूत वीरभद्र महाजेटी प्रतापरुद्र तया तया ते भेटला नाथ मच्छिंद्र. समरंगनी मिरविती असो येऊनी त्या प्रसंगी आता भावे पूजली काळिका देवता. तरी पठन पठनी प्रसंग उपयोग बहुता. मुष्टी निवारणी पडेल पुढे मंत्रपुष्टी दृष्टी बोधान करी तीर्थाची आपाठी कुडे चेडे जारणा लोटी मरण भीती बाधेना हा अध्याय नित्यन पठन करील तो इतक्या भयापासून सुटेल आणि हा अध्याय गृही पाळील. कधीही पीडा त्यासी न होय आणि कोणासही जगी आंतवता. काळी मुष्टीची बाधा होता त्या ते प्रसंग श्रवणी पडता शम होईल मी ती मुष्टी ऐसे गोरक्षाचे कथन. वदला आहे किमयागिरी ग्रंथाकारण तरी जन हो विश्वास धरुणी ग्रंथ संग्रही पाळावा हा ग्रंथ म्हणाल उगली वाणी तरी नोहे आहे अमृत संजीवनी पहा सिद्धाची वागवानी. श्री गोरक्ष कथियले तरी विश्वास धरुनी चित्ता प्रा प्रचिती घ्यावी पठन करता नाही तरी ग्रंथ उगाची निंदिता दोषा माझी पडाल की. या उपरी अर्थार्थी उगेची निंदाल ग्रंथाप्रती तयाचा निर्वंश पाहुनी क्षिती यमपुरी वसेतो. तरी श्रोते भाविक जन तुम्हा सांगतो एकची वचन भाव विश्वासा करा रोहन सकळ स्वार्थ पुरेल की. जे विश्वासावर स्वार झाले ते सर्वस्वी तरुणी गेले सत्यवचनी जगी मिरवले संतवदनी विश्वसुख. तरी जगा माझी धुंडी सुत मालू नरहरीच्या वंशात विश्वासे झाला ब्रह्मी व्यक्त संतपदी भावार्थ. स्वस्ती श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसद भाविक चतुर षष्ठाध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. नवनाथ भक्तिसार सहावा अध्याय समाप्त.